थरकाप उडवणारा विजय देवरकोंडाच्या साम्राज्य चित्रपटाचा ट्रेलर इथं रिलीज झालेला आहे. अभिनेत्याचा जो लुक आहे तो लुक एकदम खतरनाक डॅशिंग आहे. त्याबद्दलच थोडीशी मी माहिती सांगतो मित्रांनो. जो साऊथचा स्टार सुपरस्टार विजय देवरकोंडाचा जो आगामी चित्रपट आहे किंग्डम, आता या चित्रपटाचा ट्रेलर इथं प्रदर्शित झालेला आहे आणि ट्रेलर एवढा मस्त आहे तुम्हाला सांगतो, ट्रेलर तुम्हाला खरंच नक्की आवडेल. आता निर्मात्यांनी त्याचं नाव साम्राज्य असं का ठेवलं, तर ही एका गुप्तहेरची कथा आहे ज्याला त्याची त्याच्या कामासाठी त्याचे गाव, घर आणि आई सोडावी लागते. आता या चित्रपटात विजय देवरकोंडा हा मेन रोलमध्ये आहे. या ट्रेलरवरून सिद्ध होतं आहे की यात पूर्ण ॲक्शन आहे, थ्रिलर आहे. त्याचबरोबर विजय देवरकोंडाचा साम्राज्य हा चि चित्रपट तुम्हाला आता यूट्यूबवर दिसेलच त्याचं ट्रेलर हा तुम्हाला साऊथ भाषेत मिळणार. त्यानंतर आता तो हिंदीत हा ट्रेलर देखील इथं रिलीज केला गेलेला आहे. आता त्यामध्ये जे सीन्स आहेत, त्याचे लुक्स आहेत, खूप डॅशिंग आहेत आणि लोकांमध्ये खूप इथं इंटरेस्ट आहे की बाबा कसा असेल त्याचा हा सिनेमा. आता निर्मात्यांनी रविवारी किंग्डम उर्फ साम्राज्याचा ट्रेलर तेलुगू तसेच हिंदी भाषेत रिलीज केला. हा चित्रपट थिएटर्समध्ये हा एकतीस जुलैला रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. याचं जे डायरेक्शन केलेलं आहे ते गौतम तिन्नानुरी यांनी केलेलं आहे. ओके, आता आणखीन या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर ट्रेलरची सुरुवात एका गुप्त ऑपरेशननं होते, जिथे सूर्या उर्फ विजय देवरकोंडा एका धोकादायक एका डेंजरस मोहिमेवर पाठवला जातो. ट्रेलरमध्ये जोरदार ॲक्शन, डायलॉग आणि राग दिसून येतो. पार्श्वसंगीत देखील इतकं मस्त आहे, त्यामुळे लोकांची जी उत्सुकता आहे, एक्साइटमेंट आहे ती खूप वाढवते. चित्रपटातील ॲक्शन सीन्स वेगवेगळ्या ठिकाणी चित्रित करण्यात आलेले आहेत. या ट्रेलरमध्ये विजयचे जबरदस्त ॲक्शन सीन्स पाहायला मिळत आहेत. कधी तो जमिनीवर, कधी पाण्यात, तर कधी आकाशात एकदम एक डॅशिंग असे रोल करताना दिसतोय. या चित्रपटात विजयाची भूमिका जी अत्यंत अनोखी आहे. त्याचे अनेक शत्रू आहेत. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला खूप संघर्ष करावा लागत आहे. साऊथ इंडस्ट्री लोकप्रिय अभिनेता विजय देवरकोंडा हा त्याच्या शांत स्वभावासाठी ओळखला जातो, परंतु जेव्हा तो मोठ्या पडद्यावर येतो तेव्हा तो त्याच्या एकदम एनर्जी आणि आक्रमकतेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतो. विजय देवरकोंडाचा खूप मोठा चाहता वर्ग आहे, फॅन फॉलोईंग आहे. त्यांना त्याच्या आगामी साम्राज्य या चित्रपटाची मोठी प्रतीक्षा होती. आता चित्रपटामध्ये दिसणारे कलाकार कोणकोणते आहेत, तर साम्राज्य या चित्रपटामध्ये विजय देवरकोंडा आहेत, सत्यदेव आहे, रामावध चिंटू, भाग्यश्री बोरसे, मनीष चौधरी, बाबूराव हे कलाकार दिसणार आहेत. मित्रांनो, जी हिरोईन आहे भाग्यश्री बोरसे ही जी आहे ती मराठी हिरोईन आहे, त्यामुळं तुम्हाला याचा अभिमान असायला पाहिजे, मला देखील आहे. साम्राज्य हा एक मोठ्या बजेटचा चित्रपट आहे, ज्यासाठी निर्मात्यांनी एकशे तीस कोटी रुपये खर्च केलेले आहेत. चित्रपट एकतीस जुलैला दोन हजार पंचवीस रोजी रिलीज होणार आहे. हा चित्रपट सूर्यदेव देवरा नागावंशी आणि साई सौजन्य यांनी सितारा एंटरप्राइजेस एंटरटेनमेंट्स आणि फॉर्च्यून फॉर सिनेमाज बॅनरखाली तयार केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. मी असे व्हिडिओज नक्की इथं पोस्ट करत जाईन आणि तुम्हाला चित्रपटाबद्दल माहिती सांगेन, येणाऱ्या चित्रपटांबद्दल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. चला बाय बाय, नवीन एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया.